नमस्कार, मी केदार हटगे, आपण पाहत आहात maha news live. आज कोल्हापुरात गोकुळची 54वी वार्षिक सर्वसाधारण सभा वादग्रस्त वातावरणात पार पडली. यावेळी सभासदांनी अनेक प्रश्न विचारले असता संचालकांनी अक्षरशः त्यांना उडवून लावलं. सभासदांनी gokul बचाव असाही सवाल संचालकांसमोर मांडलाय.
kolhapur जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित गोकुळची आज 54वी वार्षिक सर्वसाधारण सभा वादग्रस्त वातावरणात पार पडली. या सभेला गोकुळचे अनेक सभासद उपस्थित होते. यावेळी अनेक सभासदांनी प्रश्न विचारले, मात्र संचालकांनी नीट प्रश्नाची उत्तरं दिली नाहीत. परंतु हे प्रश्न 2 तारखेच्या आत द्यायचे असतात, मात्र सभासदांनी याच्याकडे दुर्लक्ष केलं असं नरके यांनी नमूद केलं. त्याचबरोबर sunil kadam यांनी नियमावलीतले प्रश्न विचारत असताना संचालक म्हणाले, ही सभा एकासाठी नसून सर्व सभासदांसाठी आहे असं बोलून त्यांना उडवून लावलं. अमूल दुधापेक्षा gokul दुधाला दर्जा कमी का आणि यावर्षी गोकुळला 24 कोटी रुपयांचा तोटा का झाला असा प्रश्न सभासदांनी उभा केला. यावेळी संचालकांनी सांगितलं, आपल्या संघाला बाधा होणार नाही असे प्रश्न विचारा, मात्र सभासदांनी सभेवेळी गोंधळ घातला. यावेळी सतेज उर्फ bunty patil यांनी संचालक गाडी खर्चासाठी होणारा 2 कोटी रुपये खर्च थांबवा, तुमचा जाहीर सत्कार करतो, परराज्यातील दूध आणता त्यापोटी 24 कोटींचा वार्षिक तोटा होतो हे ऑडिट रिपोर्टमध्ये नोंद आहे, त्याचे उत्तर द्या. 12,000चा चॉप कटर 18,000ला का विकता, gokul साहित्य खर्च करताना कोणत्या पेपरमध्ये जाहिरात देता, हे प्रश्न विचारले असता संचालकांनी भाषण नको, प्रश्न विचारा असा सवाल केला. त्यानंतर सभेत पुन्हा गोंधळ सुरू होऊन सभा राष्ट्रगीताने संपवण्यात आली. या सभेला अनेक सभासद, शेतकरी आणि दूध विक्रेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Video report, Mahanews live, Kolhapur.